पडला पडला.
बघा.
बापरे, तीन आहेत.
बघ, याचा तुटलेला आहे.
हा, तुटलेला शेंगडा त्याला नवीन यायला लागलाय.
नवीन यामध्ये मोठा शेंगडा असेल ना, याच्यात मोठा शेंगडा, मोठा बेलकड असेल. बघा.
हा ना बाबड्या.
नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. मित्रांनो, आज इकडे बेलकड्याला आलो आहे, खेकड्याना. आज khekda bhaji खायची आहे. बघा, तुम्हाला रेसिपी पण दाखवणार आज आईच्या हातची. म्हणून आज आम्ही, मी, बायको आणि बिट्टू माझी पोरी छोटी, अशी आम्ही आलेत खेकडे पकडायला बेलकडाना. आम्ही याला बेलकडे बोलतात. तर तुम्ही काय बोलता तुमच्या भाषेत तुमच्याकडे, ते नक्की कॉमेंट करून सांगा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास होणार आहे, जबरदस्त. तर चला बघू आपण आणि पकडू पण. दोन तर आम्ही पकडली, रस्त्याला होती. चला सुरुवात करतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
दगड आहे ना, बेलकड आहे.
रेकॉर्डिंग केलं. असा असा मध्ये राहा, असा धर असा. रेकॉर्डिंग करतेस ना?
हो.
बिट्टू, हे बघ. ए, बिट्टू, हे छोटासा.
धर.
हे बघ, बारका बेलकड.
पकड.
धर ना.
ओय, दगडीच्या खाली बघ ना. दगडीच्या खाली बघू, काय नाही मिळत.
हाय चिनू मिनू.
छोटासा टाकतो तो, नको.
नाही असू दे ना, इथे मस्त चावायला ते. <laughs> बिट्टू, तू घालवशील तू. असा असा तुला चांगला धर आहे ना, असा वाटलं असा धर, चल असा धर. हा असा. याच्यात आहे खेकडा.
हा.
खेकडा आहे, भेटलाय मला. बघा.
बापरे, तीन आहे, तीन.
ओय, ओय, पप्पा पप्पा, त्या बघ, त्या बघ.
तीन.
ए पप्पा, मम्मीचे एक एक त्या बघ पप्पा, त्या बघ दगडीच्या खाली.
धर बिट्टू, धर. हा
धर.
एक त्या बघ पडला.
कुठं?
त्या बघ, त्या बघ.
त्या मोया झाला, घे.
ओय, ओय.
पार पलत्यान.
याच्यामध्ये पण असतील. हा.
छोटासा एक चिन्नू मिनू.
म्हणजे पोळा
फार चावत. <laughs> ये.
जाम होता.
जाम चावलं ना काय. मित्रांनो, पटकन 5-6 पकडले खेकडे. अजून वरती जाऊ चला.
ए तो बघ वरती चढायला लागला.
याच्या खाली बघ ना.
त्याच्या काय बिल नाही मिळत.
बघ ना, असला तर असला.
आहे बारीक बारीक तीन.
ए त्या बघ पप्पा, तिथे तिकडे गेला. ए
जाऊ दे, हे घे. ही छोटी मस्त खायला मजा येते.
कडकडाट.
खडखडाट नाही.
असा तर असा तर नाही, इथे नाही चावणार ते. संध्याकाळी आलो आम्ही इकडे, 5 वाजता निघालो आम्ही घरून. पण आता आम्ही जंगलामध्ये पोहोचलोय. जवळजवळ आम्हाला 20 मिनिटं झाले असतील. जवळ जंगल आहे, आम्ही बाईक घेऊन आलोय. पण संध्याकाळी काय तिकडं, हां ते बेलकी असेल. संध्याकाळी मस्तपैकी बेलकड निघल्यात, मस्तपैकी धरून नेऊ आपण.
न खाऊ.
चला.
हे बघ, पांढरा पांढरा दिसते बघ, व्हाईट व्हाईट.
पांढरा आपण ते सोडला वाटतं कोणतरी. ते पांढरी नको रे, पांढरी घेत नाही जास्त.
त्या बघ पप्पा, पप्पा
हे बघ.
हां
त्या बघ ना.
हे बघा.
मिनी बघला ना पप्पा.
पण हे नको, चला जाऊ दे.
सोडला.
त्याचा ना शिंगडा नेला एक या करून ना.
मोठा
बाकीच पाहिजे.
हा
मोठा शिंगडा नेला.
हा
त्याचा शिंगडा तुटला का मग परत येतो ना त्याला नवीन.
हा परत येतो. हा
त्या तिकडं समोर बेलकडे पडला, फार पडला, गेला आतमध्ये जर का मी
ये, ये, ये. कुठं होता?
तेव्हा तेव्हा पुढे चाललाय बघ, तेव्हा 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 किती पडत पडशील.
हा, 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 हा. या का इथे? कुठे इकडे गेला त्या?
काय माहिती कुठं गेला तर.
कुठे कुठे तरी असेल.
इकडं बिलात घुस.
ही बारीक नाही मेरे त्या लोक त्याला.
पप्पा त्या बघ ना, त्या बघ.
जा.
पाहतो ना.
बिट्टू आमचे बेलकडे फिरवायला आहे, पिशवी फिरवायला.
पिशवी. पिशवी पकडायला पिशवी.
त्याच्यामध्ये असेल एखाद मोठा. मित्रांनो, असे दगडी ना मस्तपैकी असतात मोठी मोठी. आईला पण जाम वजन आहे का मोठा आहे?
हाय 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 हाय. हा, पण ते पांढराच आहे.
नाही, नको मग.
ए बघ, इथं इथं होती, तिथे दिसते बघ.
नको नको, पांढरा नको आपल्याला.
पण ते एकदम व्हाईट आहे का कसं आहे माहिती नाही.
थांब थांब पण थांब, म्हणजे बघू जा. या या बघ.
पप्पा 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 ए पप्पा.
पप्पा पप्पा, हे बघ हे बघ पप्पा.
आईला टणक आहे नाही दर
टुडू टुडू. छान छान दिसतोय छान.
छान छान.
घे असा. या इकडे.
तिथं तिथं.
ते जाम छोटा आहे, जाम बारीक आहे ते.
हा हा का? शिंगड्या दिसत होत्या तेव्हा.
घे. चावल त्या तुझ्या नाकाडे बारीक पण तुला वाटलं चावत्या.
मग कसं चावत त्या दिवशी, कसं चावलेलं माहितीये ना?
हो, माशी पकडायला लागलेल तेव्हा
हा मग
<laughs>
नाही म्हणत का त्या कसा चांगला.
तर
घे. या पुढे.
गेला बिलात.
पल्ला
जाम फास पलत्यान.
काय पास होईल ते. ए!
पप्पा
त्या त्या ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते
इथं बघ पप्पा
ए!
बघ.
आय, चावला.
पप्पाची चावला.
घे मिठू, चावला जाम.
काय कुठेतरी होता,
इथं होता बिलकुल.
पल्ला त्या घे पिशवीत टाक जा.
कुठं होता इथं काय माहिती.
इथं काला काला
हा त्या त्या बा आतमध्ये गेला.
हा त्या बघ तिथं हाय आतमध्ये. दाखव जरा पिशवी
हा
किती पकडले.
ह्यात होत्यात होत्यात दिसलेला
हे.
हा
होत्यात
कुठं गेला रे मिठू?
नाही.
चल जाऊ दे, भेटेल त्या पण ते बारीक साप आहे. चल ए ए लता.
ते पुतू पुतू पुतू
पार ना पलत्या.
काही का कसा ग मम्मी पप्पाची चावला ता ना रे पप्पा.
हो ना धर.
जायचं जायचं पकडायचे.
हा माझी मदत बस झाली.
दीदीला तीन होते त्याच्या खाली, दुसरा कुठे गेले काय माहिती दोन.
हा ना धर धर. हा
त्याच्या खालीच घुसला वाटते परत एक का काय तर.
धर असा.
लांबून कर जरा जरा.
आ?
या बघ, या बघ किती मोठा.
या बघ.
या पाय नवीन यायला लागला बघ त्याला.
हा, दाखव दाखव.
हे बघ, या इथं तुटलेला आहे.
हा, तुटलेला शेंगडा त्याला नवीन यायला लागलाय.
हे नवीन यायला लागलाय, पण त्याला जिवंत आहे.
हा ना.
चल सोडू. हो
तुटलेला शिंगडा नवीन यावं.
चालता. याच्यामध्ये मोठा शिंगडा असेल ना, याच्यात मोठा शिंगडा मोठा बिलकट असेल. हे बघ,
हा ना बाबड्या.
हे बघ,
बापरे, दोन आहेत दोन.
दोन पप्पा.
हे बघ.
आणि त्याच्या खाली ना बिल आहे, ते बिलात घुसतात.
पळ पळ पळ.
बाबडी मधीत आले इथे काय दिसतात.
पप्पा त्या बघ एक.
तो बघ एक गेला.
पप्पाने सांगला एक मोठा थवा ना ग दोन.
हा,
जाम दोन मोठी. ए पप्पा, त्या बघ एक दगडीच्या खालती.
तो आपण सोडला तो आहे तो.
सोडला तो इथे.
तो सोडला तो आहे तो.
हे या.
दोन.
आहा.
हा, मी तर शिंगडात खान. पप्पा, मी यांच्यात शिंगडा गिद्दान खान. हा का? हा रातच्या लाईट गेली तर काल.
कट कर. आम्ही इकडे जंगलामध्ये आलोय ह्या ऑइलाला. ए बिटू थांब. बघा जंगल, ह्या साईडने पण मोठा आहे पहाड आणि या साईडला पण पहाड आहे आणि मध्ये हा हा ओले ह्या ओलाला होतो आम्ही. इकडे. चला आता निघालो घरी. खेकडे धरले आम्ही. <laughs> खेकडे धरायची पण मजा केली. जरा आज भाजी घ्यायची आहे. घरी जाऊन मस्तपैकी आईला सांगतो बनवायला. आईला मस्त बनवता येते khekda bhaji. चला.
त्या भेटला तर त्या लगेच आतमध्ये गेला.
आ बिट्टूला तर जाम काय झाले. हा बुडबुड्या ना त्या कधी त्या उसू झाल्यावर काहीतरी काय फॉर्म्युला माहीत नाही मला. एखादा बिल असतं ना बिल, त्याचा त्या बिल त्या वरचा फुटला ना का मग ती बुडबुडा निघते आणि त्या भरत ना त्या बिल.
हा, आतमधलं.
हां तिथूनच चला, तिथून तिथून जाता नाही येणार आपल्याला, चिखल आहे. इकडनं चल, ते गडघ्यावरशी असं जाऊ.
गडखा.
थांब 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 जरा थांब.
एक दोन भेटली मोठी रस्त्याच्या बाजूला. परत
ते साईडला आहे.
चला चला, पुढे आहेत, पुढे आहेत कुठेतरी. <laughs> तेव्हा तेव्हा पडला.
पप्पा, ओरडा
सगळी बिरांच्यात गेली ती. तिकडे वरती बघा किती, 3 4 5 बरीच आहेत असा बारकी बारकी. एक पकडला. चिकट आहे हा. <laughs>
मारला मी.
अग बिचारा. ये साईडला दोन. पडला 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 पडला.
गावात
लागला.
खर्चटला फक्त.
चिकट आहे ना तेव्हा त्या.
तिखट झाला रे.
हो, ते त्याच्या खाली बघा ना, व्हाईट कलरचा आहे मोठा, दाखवा ना. हा हो, त्याच्या खाली हे बघा व्हाईट. त्याला एक शिंगडा नाही मिळत. पांढरा.
वाईट.
व्हाईट पांढरा.
चल.
हा, चला बाबी, ये जाऊ नको, चिकट आहे तिकडे.
अरे गाडी इकडे आहे आपली. चलो. हा, इकडे फिरायला आल्यात लोक.
लोक आल्यात फिरायला.
कसं जायचं त्याला? तर मग मित्रांनो, आम्ही जस्ट पोचलोय घरी. संध्याकाळ झाली आणि लाईट गेलेली आहे, जरा समजून घ्या. आईने फक्त आपल्याला, आईने ही कापून दिली आपल्याला, साफसफाई करून गेले खेकडे बेलकडे. सांगते बायकोला करायला सांगते. आता बायको लागले करायला भाजी. बघू आता बायकोच्या हातची.
<laughs> मला करता नाही.
2 चमचे तेल टाकले. अजून काय?
तेल तापलाय.
तेल तापला.
जिरा,
जिरा. आमची सिंपल रेसिपी खेकड्याची, आदिवासी स्टाईल.
मिरची लसणाचं वाटण,
मिरची लसणाचं वाटण,
मिरची, कोथिंबीर,
मिरची, कोथिंबीर,
अद्रक,
अद्रक, लसण असं वाटण.
थोडासा शिजू दे.
आता हे खेकडे टाकायला लागले तव्यामध्ये आणि त्याच्यामध्ये मित्रांनो चवीला भेंडे, सगळ्या भेंडे टाकले,
काश्मीरी लाल तिखट,
काश्मीरी मसाला 2 चमचे टाकले,
हळद,
हळद 1 चमचा,
मसाला
हे कोणता मसाला?
आपला मिरचीचा मसाला
हा मिरचीचा मसाला घरी बनवलेला, तिखट तिखट 2 प्रकारचे मसाले टाकले
तिखट आणि मीठ.
आणि चवीनुसार मीठ.
आता भाजी
आता भाजी ही शिजू दे मित्रांनो, ही सिंपल रेसिपी आहे. हा मित्रांनो, तुमच्याकडे कशी बनवतात ना ते जरा कॉमेंट करा कॉमेंट बॉक्समध्ये. अशी भाजी बनवतात.
चला आता पाणी टाकू शिजायला.
आता शिजायपुरतं थोडं पाणी, म्हणजे रस्सा कालवण काय बोलतात तुम्ही, आमच्याकडे रस्सा बोलतात. आता हे शिजत ठेवू. एक खेकडे शिजायला जास्त टाइम नाही लागत, लवकर शिजतात. बघू शिजलाय का
हा.
मित्रांनो. आता ही आंबाडी वसटपणा घालवण्यासाठी
त्यांना शिवा त्यांना काय करायचं आहे? हा
जे आपले चीच वगैरे टाकतो बघा, चीच चिंच चिंचना टाकली आणि ही आंबाडी टाकली, आंबट आंबट शिजू दे आंबाडी पण.
ते हा.
आपली भाजी तयार झाली मित्रांनो, आपली भाजी तयार झाली बघा, मस्त वास पण येतो. चला मग आता जेवतोय मी मित्रांनो.
आम्ही लागलो जेवायला मित्रांनो. झाली आपली भाजी खेकड्याची. चला जेवतो. कशी लागते खेकड्याची भाजी?
आणि खेकड्याची
भारी लागते. बायकोने मस्त बनवली. ही आता दुसऱ्यांदा बनवली असेल ना?
करून टाक ऑर्डर.
दुसऱ्यांदा बनवली पण मस्त बनवली. आईने नाही बनवली ना, आईने साफ करून दिले. तर मित्रांनो, आम्ही आता जेवतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका मित्रांनो, सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.